नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा. आपला हा व्हिडिओ ऐन दिवाळीमध्ये प्रकाशित होत आहे, त्यामुळे सर्वप्रथम तर आपल्या सर्वांना ज्योतिष कट्टाच्या वतीने दीपावली व दिवाळी पाडवा याच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. या दिवाळी पाडव्यापासून सुरू होणाऱ्या कार्तिक महिन्यातील सामूहिक उपासनेची माहिती आपण आजच्या या भागामध्ये करून घेणार आहोत. कार्तिक महिना सुरू होत आहे तो म्हणजे बुधवार 22 ऑक्टोबर 2025 पासून, म्हणजेच बलिप्रतिपदा दीपावली पाडवा. व कार्तिक महिन्याची समाप्ती होणार आहे कार्तिक अमावास्येला गुरुवार 20 नोव्हेंबर 2025 या दिवशी. या संपूर्ण महिन्यासाठी आपल्याला करायची आहे सामूहिक साधना आणि उपासना. कार्तिक महिना म्हणजे तुलसी विवाहापासून सुरू होतात ते मुला-मुलींच्या विवाहाचे मुहूर्त म्हणजे लग्न सराई. त्यामुळे कार्तिक महिन्याचं फार अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण याच महिन्यात कार्तिक एकादशीला भगवान महाविष्णू 4 महिन्याच्या त्यांच्या योग निद्रेतून जागे होऊन पुन्हा एकदा या विश्वाच्या कार्यक्षेत्राचा कार्यभाग सांभाळायला सुरुवात करतात अशी मान्यता. म्हणजे चातुर्मासाची समाप्ती या कार्तिक शुद्ध एकादशीला होऊन पुन्हा एकदा लग्न कार्य, मंगल कार्य, ग्रहशांती यांचे मुहूर्त सुरू होतात. आणि म्हणूनच या महिन्यात माता महालक्ष्मी भगवान महाविष्णू यांच्या उपासनेला अत्यंत महत्त्व असतं. मंडळी, लग्न या विषयातील बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेले आहेत. त्या सर्व व्हिडिओंची लिंक या व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, अवश्य तो व्हिडिओ पहा. मंडळी, या आपल्या सामूहिक साधना वर्गात आपण कोणीही भाग घेऊ शकतात, त्यासाठी वेगळी नावनोंदणी करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणूनच या साधना वर्गाची दर महिन्याची मंत्र साधना या विषयाची माहिती म्हणजेच व्हिडिओ घेण्यासाठी दर हिंदू महिन्याच्या 2 दिवस आधी हा व्हिडिओ प्रकाशित केला जातो आपल्या या Jyotish Katta चॅनलमध्ये. तसेच दर महिन्याला प्रत्येक राशीचे म्हणजे 12 राशींचे मासिक राशी भविष्य सुद्धा आपल्या चॅनलवर प्रकाशित केलं जातं. यामध्ये मासिक राशी भविष्य व दैनंदिन राशी भविष्य सुद्धा सांगितलं जातं. अवश्य त्यामधून आपल्या राशीच्या बद्दलची माहिती दर महिन्याची घ्यायला विसरू नका. या महिन्यामध्ये महाविष्णू यांच्या विविध नावांपैकी दामोदर या नावाने मंत्र उपासना केली जाते व सोबत माता महालक्ष्मीची सुद्धा मंत्र उपासना करण्याचा प्रघात आहे. त्यामुळे आपल्याला 2 मंत्रांची साधना आणि उपासना या महिन्यात करायची आहे. सर्वात पहिल्यांदा मंत्रपाठ करायचा आहे तो म्हणजे ओम दामोदराय नमः, ओम दामोदराय नमः.
आणि दुसरा मंत्र असणार आहे लक्ष्मी आणि महाविष्णूंचा एकत्रित बीजमंत्रांसहित ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्ध लक्ष्मी नारायणाय नमः. पुन्हा एकदा सांगतो, ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं सिद्ध लक्ष्मी नारायणाय नमः. लक्ष्मी म्हणजे सुख, संपन्नता, समृद्धी, ऐश्वर्य देणारी देवता, तर महाविष्णू म्हणजे सर्व जीवांचं सर्व प्रकारे पोषण करणारी, भरण करणारी देवता. अशा दोन्ही देवतांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी या संपूर्ण महिन्यात आपल्याला या दोन मंत्रांची उपासना करायची आहे. या दोन्ही ऊर्जा आपल्या जीवनामध्ये सिद्ध करायच्या आहेत, लक्ष्मी आणि नारायणाच्या. अर्थात ही मंत्र साधना आपल्या वेळेनुसार दिवसातून कमीत कमी एक वेळा शांत चित्ताने करायची आहे व ज्यांना वेळ असेल त्यांनी ही मंत्र साधना कमीत कमी 3 माळा, जास्तीत जास्त 11 किंवा 21 माळा आपण करू शकता. तसेच कार्तिक एकादशीच्या दिवशी याच मंत्रांचा जप 11 माळा मात्र अवश्य करा व महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 16 पाठ करायला विसरू नका, अगदी कोणत्याही वेळेत. कार्तिक शुद्ध एकादशी या महिन्यामध्ये आलेली आहे, रविवार 2 नोव्हेंबर 2025 या दिवशी. तसेच ज्यांना शक्य आहे त्यांनी सोबत या दिवशी एकादशीला विष्णू सहस्त्रनामावली सुद्धा पठण करावे. या महिन्यात करण्याचा हा मंत्रपाठ खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे. मंडळी, ही होती कार्तिक महिन्यातील सामूहिक साधना आणि उपासना. मंडळी, या साधना उपासना आपल्या कार्यातील, आपल्या जीवनातील आत्मविश्वास वाढवण्यासाठी, मानसिक ताणतणाव कमी करण्यासाठी उत्तम मदत करत असतात, ज्यामुळे आपल्या कार्यातील प्रसन्नता तर वाढते पण यशप्राप्तीसाठी सुद्धा उत्तम मदत होते. अशाच विविध मंत्र साधना आणि उपासना सामूहिकरित्या करण्यासाठी दरवर्षीप्रमाणे आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने जीवनातील संपन्नता वाढवण्यासाठी, लक्ष्मी स्थिर करण्यासाठी, जीवनातील कष्ट, नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी, तर आपल्या पितरांच्या मुक्तीसाठी व दत्त महाराजांचे शुभ आशीर्वाद, कृपादृष्टी आपल्यावर सतत प्राप्त करण्यासाठी विविध स्तोत्र आणि मंत्रांची सामूहिक साधना उपासना करण्यासाठी आणि जाणून घेण्यासाठी दत्तक्षेत्र नृसिंहवाडी सांगलीजवळील या ठिकाणी या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे जानेवारी 2026 9, 10, 11 वार शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी भरगच्च अशा धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये विविध प्रकारच्या मंत्र साधनांची उपासना करून घेतली जाणार आहे, सामूहिक पारायण केलं जाणार आहे आणि या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती घेण्यासाठी व या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून अवश्य माहिती घ्या. आणि यासाठी आमचा कार्यालयाचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमी दिलेला असतो. मंडळी, या विषयाची सखोल माहिती देणारा, या कार्यक्रमाची विस्तृत माहिती देण्यासाठी आम्ही एक व्हिडिओसुद्धा याआधी प्रकाशित केलेला आहे. या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तो व्हिडिओसुद्धा अवश्य पहा आणि या कार्यक्रमाची संपूर्ण माहिती घ्या. मंडळी, तसेच आपल्याला आपल्या कुंडलीचे किंवा वास्तूचे सखोल विश्लेषण, सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून घ्यायचं असेल, आपल्या करिअरची दिशा जाणून घ्यायची असेल, आपल्या आयुष्याला का बरं अडचणी येत आहेत, त्यामध्ये नक्की व्यावहारिक मार्ग कसे काढावेत, कोणती करायची साधना उपासना, यासाठी जर आमच्याकडून सशुल्क मार्गदर्शन घ्यायचं असेल तर आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन हे आधी जाणून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीनेच आम्ही फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज मार्गदर्शन घेऊ शकता. संपर्क नंबर पुन्हा एकदा सांगतो, 9892156163 हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. त्याचप्रमाणे शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेले विविध प्रकारची रुद्राक्ष, शिवपिंड, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र आणि आपल्या वास्तूत ठेवता येण्यासारखी जी विविध यंत्र आहेत जी कार्यालयात आणि वास्तूत ठेवू शकतो, वास्तूतली आणि कार्यालयातली ऊर्जा वाढवण्यासाठी अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, लक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र, धनवर्षा यंत्र अशी बरीचशी यंत्र आम्ही सिद्ध करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. याची सुद्धा माहिती घेण्यासाठी अवश्य कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा, आधी जाणून घ्या आणि त्यानंतर अवश्य ती ऑर्डर आपण बुक करा. आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी हे धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या, एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी सकाळ संध्याकाळ प्रज्वलित करून घंटानाद करत प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी फिरवणं आणि सोबत सुंदर असा कोणताही देवतेचा मंत्र पठण करणं, त्यामुळे वास्तूतली यशाची ऊर्जा वाढायला तर मदत मिळतेच, पण नकारात्मक ऊर्जा सुद्धा नाश पावते. तसेच मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी 331 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला 700 ओव्यांचा अप्रतिम ग्रंथ, जो आबाल वृद्ध स्त्री पुरुष कुणीही वाचन आणि पारायण करू शकतात. 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. विविध देवदेवता आणि काही महत्त्वाचे ग्रह यांचे 108 नावांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक श्री अष्टोत्तर शतनामावली 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. आपण फोन पे केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. पुस्तक घरपोच पाठवण्याची अगदी भारतात कुठेही असाल व्यवस्था केली जाईल. मंडळी, असा हा कार्तिक महिना आपल्या साधनेला आणि उपासनेला अतिशय सुंदर अशी रंगत चढव. आणि हो, नरसोबावाडीला यायचं आमंत्रण सगळ्यांना आहेच, त्या येण्यासाठी अवश्य तो व्हिडिओ पाहायला विसरू नका.
आणि मंडळी, दर महिन्याचं जे मासिक राशी भविष्य आम्ही सांगत असतो त्यामध्ये आम्ही दैनंदिन राशी भविष्य सुद्धा समाविष्ट केलेलं आहे, जेणेकरून प्रत्येक त्या महिन्यातील 30 ते 31 दिवसांची सखोल माहिती मिळायला सुद्धा खूप सुंदर मदत मिळते. तसेच प्रत्येक राशीसाठी त्या त्या महिन्यासाठी ग्रहांच्या निर्देशनानुसार कमी अधिक जे काही शुभाशुभ परिणाम ग्रह निर्माण करत असतात गोचर भ्रमणाचे, त्या अनुषंगाने मिळणारे शुभाशुभ परिणाम यांच्यासाठी काही सुंदर उपासना सुद्धा प्रत्येक राशी भविष्याच्या त्या मासिक राशी भविष्य सदरामध्ये सांगितल्या जातात, त्यासुद्धा अवश्य करायला विसरू नका. मंडळी, पुन्हा एकदा कार्तिक महिन्याच्या शुभेच्छा. थांबूया आपण इथे, विश्रांती घेऊया. आमचे विविध ज्योतिष आणि वास्तू विषयातले व्हिडिओ प्रकाशित होत असतात, ते पाहायला आपल्या चॅनलला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओसुद्धा आपण शेअर करा. आवडला असेलच लाईक करायला विसरू नका. कळावे लोभ असावा. धन्यवाद.